मस्त गरमागरम मसालेदार आणि चमचमीत पाव आणि लाल चटूक रसरशीत भाजी म्हणजे सर्वांची आवडती पावभाजी. तर काही तासात नाही तर काही मिनिटातच अगदी वेगळ्या पद्धतीने आपण करणार आहोत. तर आपण हॉटेलमध्ये, रेस्टॉरंटमध्ये, आपण ठेल्यावर जी भा पावभाजी खातो त्यापेक्षाही अगदी सोपी पद्धत वापरून अतिशय चविष्ट आणि रंग न वापरताही पावभाजी करणार आहोत. तुम्ही जर आठवड्याच्या भाज्या एकदम घरी आणत असाल तर त्यातल्याच भाज्या घेऊन आपण ही भाजी सहज करू शकतो. तुम्हाला बघूनच तर ल लगेच कळतच असणार आहे की घरीसुद्धा आपण भरपूर मनसोक्त अशी पावभाजी बनवू शकतो. तर आता घरी बर्थडे असेल, पार्टी असेल, पाहुणे आले असतील तर ही पावभाजी तुम्ही न चुकता सहज करताल अशी टिप्स देत मी ही रेसिपी शेअर केलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. चला तर मग नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर आपण आता घेतलेल्या आहेत भाज्या, भरपूर अशा भाज्या. ओला वाटाणा घेतला आहे, दोन टोमॅटो कापून घेतले, दोन कांदे कापून घेतलेले आहेत, दोन मोठ्या आकाराचे बटाटे साल काढून घेतलेले आहेत आणि एक बाऊल भरून मी फ्लावर घेतलेला आहे. तर आता पहिल्यांदा आपण कुकर गॅसवर ठेवलेला आहे तापायला. त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. नंतर त्यामध्ये आपण जिरे घालणार आहोत. आता यानंतर माझा थोडासा व्हिडिओ बंद पडलेला होता, कॅमेरा बंद पडला होता, तर त्यात मी आता भाज्या घालणार आहे. तेलामध्ये आपण टोमॅटो, बटाटा, ओला वाटाणा आणि फ्लावर एवढ्याच भाज्या घातलेल्या आहेत तेलामध्ये आणि एक चमचा मीठ घालून थोडंसं एक मिनिटभर आपण हलवून घेणार आहोत. तर एवढाच माझा कॅमेरा बंद पडला होता, आता इथून पुढे व्यवस्थित आहे चालू. तर आता ह्या भाज्या आपण मीठ टाकून तेलामध्ये मिक्स केलेल्या आहेत. आता त्यामध्ये दोन चमचे पावभाजी मसाला घालायचा आहे. तर ही पावभाजीचा मसाला आपण यामध्ये का टाकतोय, तर अतिशय सुंदर असा पावभाजीचा स्वाद या भाज्यांना लागतो. मीठ आणि पावभाजी मसाला त्यामध्ये छान मिक्स होतो, म्हणून पहिल्यांदा आपण दोन चमचे पावभाजी मसाला घातला आहे आणि एक चमचा मीठ घातलेला आहे. आता हे सगळं मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत पाणी. तर दीड ग्लास मी पाणी घातलं आहे त्यामध्ये. आता बघा, एक ग्लास झाला, अर्धा ग्लास. आता एवढी एवढ्या पाण्यामध्ये आपण हे छान असं कुकरला झाकण लावून तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात, म्हणजे शिजवून घ्यायच्यात ह्या भाज्या. तर आता कुकर आपला झाकण पडलेलं आहे. बघा तुम्ही, छान अशी ह्या भाज्या शिजलेल्या आहेत सगळ्या. मस्त भाज्यांमध्ये पावभाजीचा मसाल्याचा अर्क उतरलेला आहे. आता मोठी अशी मी कढई गॅसवर तापायला ठेवलेली आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल घातले पहिल्यांदा आणि नंतर मी बटर घातलेलं आहे. तर बटर एकदा जर पहिल्यांदा घातलं तर ते जळण्याची शक्यता असते, म्हणून मी पहिल्यांदा तेल घातलं आणि त्यात बटर घातले. आता हे दोन्हीही छान असं गरम करून घ्यायचं आहे. तर मी घालवून घेते, छान असं गरम करून घ्यायचं आहे.
आता हे चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण पहिल्यांदा घालणार आहोत कांदा. तर कांदा अगदी बारीक, जेवढा बारीक चिरता येईल तेवढा बारीक चिरून घ्या तुम्ही. तर दोन मध्यम आकाराचे मी कांदे घेतलेले आहेत. आता त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची. तर कांदा आपल्याला लालसर करायचा नाही, अगदी थोडासा मऊ होईपर्यंत आणि आलं लसूण थोडंसं परतून घेण्या इतपतच आपल्याला हे परतून घ्यायचं. तर बघा आता कांदा असा मऊ झालेला आहे, आपल्याला जास्त लाल होऊ द्यायचा नाही. आता त्यामध्येच लगेच आपण आता बारीक चिरलेली ढोबळी मिरची घालायची, तीसुद्धा चांगली बारीक चिरून बिया काढून टाकलेल्या आहेत, बारीक चिरून घ्यायची. आता ते मऊ झालं की त्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी घालायची आणि पुन्हा दोन चमचे पावभाजी मसाला त्यामध्ये घालायचा आहे आणि दोन चमचे बेडगी मिरची पावडर घालायची. आता बेडगी मिरची पावडरने छान असा आपल्या भाजीला रंग येतो, म्हणजेच आपल्याला इतर दुसरा रंग घालण्याची अजिबात गरज नाही. आता हे आपण सगळं मिक्स करायचं आहे, अगदी थोडा वेळ एक ते दीड मिनिटभरच मिक्स करायचं आहे, फक्त तेलामध्ये थोडंसं परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यावर आता आपण टाकणार आहोत त्यामध्ये पाणी. पाण्यात आता हा मसाला आणि या भाज्या ज्या आहेत त्या छान अशा शिजल्या जातील. तर एक दोन मिनिट आपल्याला छान असं त्या पाण्यामध्ये मंद गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. तर एकत्र करून थोडा वेळ आपण असं शिजवून देऊयात. तर बघा अगदी छान तेलसुद्धा वर आलेलं आहे आणि हे कांदा आणि जी भाजी आहे ढोबळी मिरची या पाण्यामध्ये चांगली शिजली. आता आपण चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तर पहिल्यांदा आपण भाज्या शिजताना एक चमचा मीठ टाकलेलं होतं, त्या अंदाजानुसार तुम्ही नंतर हे मीठ टाका. तर बघा आता छान असं आपलं मसाला शिजल शिजलेला आहे. आता आपण शिजवलेल्या भाज्या त्यामध्ये टाकायच्या. तर आपण बघा यामध्ये जास्त स्मॅश करायचं टेन्शन येणार नाही, अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने आपण ही भाजी करतोय. तर आता शिजलेल्या भाज्या आपण त्यामध्ये टाकलेल्या आहेत. आता हे दोन तीन मिनिट आपल्याला असं शिजवून द्यायचं आहे. आता म्हणजेच काय, तर यामध्ये अजून भाज्या जर शिजल्या तर आपल्याला स्मॅश करायला अगदी सोपं जाईल, जास्त काही स्मॅश करावं लागणार नाही. तर दोन तीन मिनिट बघा आता आपण यामध्ये भाजी शिजवून घेतलेली आहे. बघू शकताय तुम्ही बटाटे अजून त्यामध्ये छान असे शिजले जातात, भाज्या शिजल्या जातात. तर आता आपण स्मॅशरने छान असं स्मॅश करून घेऊयात. तर जास्त जोर देण्याची सुद्धा गरज नाही आहे, हलक्या हाताने सुद्धा ह्या भाज्या स्मॅश होतात आणि आपल्याला जसं हवं असेल ते तेवढे आपण स्मॅश करू शकतो. तर बघा आता लगेच असं छान अशी पावभाजीची भाजी आपली बघा मस्त अशी झालेली आहे.
तर ही भाजी जास्त पातळही नसते आणि जास्त घट्टही नसते, त्या अंदाजानुसार आता आपण तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. तर माझी ही भाजी अगदी परफेक्ट आहे, मी त्यामध्ये पाणी घालणार नाही आहे. मस्त अशी बघा ही पावभाजी आपली झालेली आहे. तर आता आपण अजून थोड्या वेळ छान असं उकळून द्यायची. तर मस्त असा पावभाजीचा घमघमाट घरामध्ये छान सुटलेला आहे. तर झाली की नाही झटपट अशी आपली ही पावभाजी तयार. तर मी गॅस बंद करते आणि छान अशी हिरवीगार कोथिंबीर त्यामध्ये टाकूयात आपण, हलवून घ्यायची. आता आपण ही उचलून बाजूला ठेवून देऊया. तर आता आपण पाव भाजून घ्यायचे. तर मी तवा ठेवलेला आहे, त्यामध्ये बटर टाकले. नंतर आपण त्यामध्ये साजूक तूपसुद्धा टाकू शकतो. त्यामध्ये बघा आता आपण चिरलेली कोथिंबीर, थोडीशी कसुरी मेथी टाकायची आणि बघा पावाला छान असा स्वाद येण्यासाठी आपण पावभाजी मसालासुद्धा टाकू शकतो, पण तो अगदी कोरडाच असतो. तर आता बघा मी साजूक तूप घातलं आहे त्यामध्ये. तर आपण भाजी आपण त्यामध्ये टाकणार आहोत. अगदी वेगळी पद्धत म्हणजे पावभाजीची. आता ही भाजी जी तयार केलेली आहे ती थोडीशी त्यामध्ये टाकायची, म्हणजेच आपलं पाव अगदी छान असा ड्राय होत नाही किंवा मस्त असा छान चवदार होतो. तर ही भाजी त्यामध्ये टाकलं बघा असं खूप छान मसालेदार पाव आपला तयार होतो. तर पावभाजी खाताना पावसुद्धा आपला छान लागतो, चवदार लागतो, टेस्टी लागतो. तर मस्त असा त्यामध्ये पाव भाजून घ्यायचा आहे आपण. तर बघू शकताय भाजीबरोबर पावसुद्धा आपला टेस्टी बनलेला आहे. तर दोन्ही साईडनी छान असा भाजून घ्यायचा आहे. तर साजूक तूप बटरवर तुम्ही हा पाव भाजून घ्या. आणि आता पाव भाजून झाल्यानंतर आपण पावभाजी प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि छान असं आता आपण सगळं त्यामध्ये प्लेटमध्ये सर्व करूयात. तर आता कोथिंबीर ठेवूया, बारीक चिरलेला कांदा ठेवायचा आहे, लिंबाची एक फोड ठेवायची आणि मस्त अशी आता तुम्ही बघू शकताय पावभाजी जी आहे आपली तीसुद्धा आपण त्यामध्ये सर्व करूयात. तर त्याचं टेक्स्चर बघा तुम्ही कसं आलेलं आहे ते. तर वाटतंय की नाही हॉटेलमध्ये आपण पावभाजी खातोय असं. तर हीच आपण घरीसुद्धा खूप छान बनवू शकतो आणि इतरांकडून आपलं कौतुकही करून घेऊ शकतो. तर नक्की लगेच तुम्ही ट्राय करा. घरात असलेल्या भाज्यांमध्येच ही भाजी आपली तयार होते. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर ही भाजी नक्की तुम्ही ट्राय करून बघा आणि कशी झाली मला कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.